नमस्कार मित्रांनो, MotivationCha Kida या तुमच्या आवडत्या चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आपल्या सगळ्यांची स्वप्न असतात, ध्येय असतात, पण ती कशी पूर्ण करायची, त्यांच्या दिशेनं पहिलं पाऊल कसं टाकायचं हे कळत नाही. बऱ्याचदा आपण स्वप्नांच्या मागे धावतो, पण योग्य मार्ग माहीत नसल्याने हरवून जातो. मग निराशा येते आणि आपण स्वप्नांचं सोडून देतो. पण मित्रांनो, आता काळजी करू नका. आज आपण 5 सोप्या टिप्स शिकूया, ज्यांनी तुमची स्वप्न पूर्ण होतील आणि तुम्ही यशाच्या शिखरावर पोहोचाल. 1. स्मार्ट ध्येय ठरवा. ध्येय ठरवताना ते स्मार्ट असायला हवं, म्हणजे ते स्पष्ट, मोजता येईल असं, साध्य करता येईल असं, तुमच्या आयुष्याशी जुळणारं आणि वेळेची मर्यादा असलेलं असावं. यशस्वी व्हायचंय म्हणण्यापेक्षा पुढच्या वर्षी दुकान सुरू करायचंय असं स्पष्ट ध्येय ठेवा. ध्येयाची प्रगती मोजता यायला हवी. व्यायाम करायचाय ऐवजी आठवड्यातून 5 दिवस अर्धा तास व्यायाम करायचाय असं म्हणा. ध्येय पूर्ण करता येईल असं असावं. धावण्याची सवय नसेल तर पहिल्याच दिवशी मॅरेथॉन धावण्याचं ध्येय ठेवू नका. ध्येय तुमच्या आयुष्याशी आणि विचारांशी जुळणारं असावं. शेवटी ध्येयासाठी वेळ ठरवा. कधीतरी पुस्तक लिहीन ऐवजी 6 महिन्यात पुस्तक लिहीन असं म्हणा. अशा स्मार्ट ध्येयामुळे तुम्ही लक्ष केंद्रित करू शकाल आणि वेळेचं नियोजन करू शकाल. 2. ध्येय छोट्या भागात वाटा. मोठं ध्येय कठीण वाटतं, ते छोट्या छोट्या भागात वाटा. प्रत्येक भाग पूर्ण केला की उत्साह वाढेल आणि पुढे जायला मदत होईल. हे भाग करताना ते पूर्ण करता येतील आणि त्यांना वेळेची मर्यादा असेल याची काळजी घ्या. उदाहरणार्थ, वर्षभरात 12 किलो वजन कमी करायचं असेल तर दरमहा 1 किलो कमी करण्याचं ध्येय ठेवा. प्रत्येक भाग पूर्ण झाला की स्वतःचं कौतुक करा आणि पुढच्या भागाकडे वळा. लक्षात ठेवा, प्रत्येक छोटं पाऊल तुम्हाला मोठ्या ध्येयाकडे घेऊन जाईल. 3. प्रगती लिहून ठेवा. प्रगती नियमित तपासा. डायरीत किंवा मोबाईल ॲपमध्ये यश आणि अडचणी लिहून ठेवा. यामुळे तुम्ही बरोबर आहात का ते कळेल आणि गरज पडली तर बदल करता येईल. कुठे चुकत आहात ते पहा. कोणत्या गोष्टीत सुधारणा करायची आहे ते पहा. या प्रश्नांची उत्तरे मिळाली की तुम्ही तुमचा मार्ग बदलू शकता. प्रगती लिहून ठेवल्याने लक्ष केंद्रित करायला आणि उत्साह ठेवायला मदत होते. 4. स्वतःला बक्षीस द्या. प्रत्येक भाग पूर्ण झाला की स्वतःला बक्षीस द्या. आवडता चित्रपट पहा किंवा मित्रांसोबत बाहेर जा. बक्षीस मिळालं की उत्साह वाढतो आणि पुढे जाण्याची ऊर्जा मिळते. हे बक्षीस तुमच्या आवडीचं आणि तुम्हाला आनंद देणारं असावं. स्वतःला बक्षीस देणं म्हणजे स्वतःची काळजी घेणं आणि स्वतःवर प्रेम करणं. 5. हार मानू नका. अडचणी आणि अपयश येतातच. अडचणी आल्या की निराश होऊ नका. त्यातून शिका आणि पुढे जा. तुमची स्वप्न पूर्ण करायचा निश्चय असेल तर तुम्ही नक्की यशस्वी व्हाल. अपयश हे यशाचं पहिलं पाऊल आहे. प्रत्येक अपयशातून काहीतरी नवीन शिकायला मिळतं. चुकांमधून शिका आणि पुढे जा. लक्षात ठेवा, यशस्वी लोक कधीही हार मानत नाहीत. मित्रांनो, यश मिळवायला मेहनत, चिकाटी आणि चांगलं नियोजन लागतं. या 5 सोप्या टिप्स वापरून तुम्ही तुमची ध्येय गाठू शकता आणि स्वप्न पूर्ण करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि मोटिवेशनचा किडाला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.